नमस्कार, Rupali indian food तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर akshay tritiya विशेष आज आपण मस्त अशी चमचमीत थाळी बघतोय. चला तर मग वेळ न घालवता या थाळीला सुरुवात करूया. तर आज आपण मस्त असा चणा मसाला बनवतोय. त्यासाठी इथे चणे मी सात ते आठ तास आधीच पाण्यामध्ये भिजत घातले होते. तुम्ही जेवढे जास्त भिजवून घ्याल ते भाजीमध्ये तेवढे पटकन शिजतील. तर इथे आता आपल्याला काय करायचं आहे, कुकरमध्ये घालून घ्यायचे आहे, थोडीशी हळद घालायची आहे आणि याच्यात दोन ते तीन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहे, जेणेकरून हे आणखीनच छान असे पटकन शिजतील. आता आपण कुकरला गॅसवर ठेवून दोन ते तीन शिट्ट्या काढून घेऊ. आता आपला कुकर जोपर्यंत होतोय तोपर्यंत आपण पुरीसाठी जी कणिक लागणार आहे ती मळून घेऊ. त्यासाठी इथे मी मोठे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आणि अर्धा वाटी हा रवा घेतलाय. सोबतच चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हे सगळे पीठ आपल्याला छान एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपली पुरी छान खुसखुशीत व्हावी यासाठी इथे मी दोन ते तीन चमचे तेलाचं छान कडकडीत मोहन घातलंय. आता हे पुन्हा एक वेळा छान आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालत छान घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. कणिक जास्त पातळ मळायची नाही आहे, आपल्याला इथं कणिक जी आहे थोडी घट्टच मळून घ्यायची आहे. तर आता आपण इथे कणिक मळून घेऊ. आता कणिक मळून घेतली आहे ही आपण आता साईडला रेस्ट व्हायला थोडा वेळ झाकून ठेवून देऊ. सोबतच इथे मी मूग डाळ भिजत घातली होती दोन ते तीन तास आधी. आज आपण मस्त अशी फ्लेवरफुल मूग डाळीची भजी बघतोय. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ लसूणच्या पाकळ्या घालायच्या आहे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, थोडंसं जिरं घालायचं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि हे मिक्सरला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपण जी मूग डाळ भिजत घातली होती ती थोडीशी निथळून घ्यायची आहे, त्यातलं पाणी सगळं निथळून घ्यायचं आणि या वाटलेल्या वाटणातच आपल्याला ही डाळ घालून पुन्हा एकदा मिक्सरला वाटून घ्यायची आहे. थोडीशी जाडसर वाटायची, एकदम बारीकसुद्धा वाटायचं नाहीये. आता वाटलेल्या डाळीमध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद घालायची आहे, दोन इथे मी कांदे कापून घेतले होते बारीक ते घालायचे आहे, सोबतच घालायची आहे थोडीशी कोथिंबीर आणि हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. खूपच छान याची भजी लागतात. एक वेळा छान मिक्स आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर इथं भजी बनवण्याचं सुद्धा बॅटर आपलं तयार आहे. आता सोबतच आपण जो कुकर लावला होता तो सुद्धा झालेला आहे. त्यामधले आपले जे चणे आहेत हे छान असे शिजलेले आहेत. चला तर मग आता एका पॅनमध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. तेल छान तापलं की आपल्याला त्यामध्ये घालायची आहे मोहरी. मोहरी छान फुलली की इथे मी लसूण अद्रक जिरेची पेस्ट करून घेतली आहे, हे सुद्धा आपल्याला यामध्ये घालून छान अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये घालायचे आपल्याला बारीक कापलेला कांदा. कांदा छान मऊसूद होईपर्यंत आपल्याला यामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा छान शिजला की आपल्याला लगेचच त्यामध्ये इथे मी तीन टोमॅटोची छान बारीक प्युरी करून घेतली होती, ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे आणि छान ही परतून घ्यायची आहे. याने खूप छान अशी टेस्ट येते भाजीला. तर ही एक वेळा छान अशी मस्त आपण परतून घेऊ.
त्यानंतर आपल्याला भाजीमध्ये काही मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला घालायची आहे थोडीशी हळद, सोबतच घालायचं एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि एक चमचा आपल्याला धणे पावडर घालायची आहे. आणि हे सर्व मसाले आपल्याला छान यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मस्त यामध्ये परतून घ्यायचे आहेत. खूपच अप्रतिम अशी भाजी लागते ही. आपण छान एक वेळा मिक्स करून घेऊ. सोबतच त्यामध्ये छान असा फ्लेवर येण्यासाठी आपण बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेऊ आणि खूप छान असा फ्लेवर येतो. छान एक वेळा मिक्स करून घ्यायचं. आता आपण जे चणे छान शिजवून घेतले होते ते आपल्याला सर्व यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि सगळे व्यवस्थित एकत्र छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि छान हे एकत्र मिक्स करून घेऊ. आता सोबतच आपल्याला यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला गरजेनुसार कितपत पाणी हवं आहे त्यानुसार यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आणि छान मिक्स करून आता आपल्याला याची एक उकळी काढून घ्यायची आहे. तर भाजीला इथं छान मस्त अशी एक उकळी आली आहे. आपली भाजी जी आहे छान शिजलेली आहे. वरतून बारीक कापलेला कोथिंबीर घालून घ्यायचा. तर इथे मस्त चमचमीत असा आपला चणा मसाला बनवून तयार झालेला आहे. खूपच अप्रतिम याची चव असते. चला तर पुढे आता मस्त थाळीतला मेन पदार्थ म्हणजे आंब्याचा रस बनवूया. त्यासाठी इथे मी मस्त असे गावरान आंबे घेतले आहेत. याची चव खूपच अप्रतिम असते. तर आपल्याला हे थोडेसे कट करून घ्यायचे आहे. अगोदर मी स्वच्छ धुवून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला याचे छोटे छोटे कट करून घ्यायचे आहे. त्यानंतर यामधला जो गर आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आंब्याचा रस बनवण्याच्या पण खूप साऱ्या पद्धती आहेत. आपण आज झटपट असा आंब्याचा रस बनवतोय. तर छान अशा आपल्याला छोट्या छोट्या फोडी करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये यातला जो गर आहे सर्व टाकून घ्यायचा आहे. सोबतच त्यामध्ये घालायची आपल्याला चवीपुरती साखर. साखर घालून घ्यायची आणि छान हे मिक्सरला आपल्याला बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकाल मस्त असा झटपट आपला आंब्याचा रस बनवून तयार झालेला आहे. खूपच छान असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. चला तर आपली पुरीची जी कणिक मळून आपण ठेवली होती ती सुद्धा छान अशी मुरली आहे. आता याचा एक छोटा गोळा घ्यायचा आहे आणि मस्त आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. तर इथं गोळ्याला मी थोडंसं तेल लावून घेतलं होतं. आता तेलामध्ये आपल्याला ही पुरी छान अशी लाटून घ्यायची आहे. पिठामध्ये लाटलं तर आपलं जे तेल होतं ते खराब होतं. सोबतच कणिक आपण थोडीशी घट्टसर मळली म्हणजे आपल्याला पीठ लावायची गरज पडत नाही. छान तेलामध्येच पुरी लाटल्या जाते. तर इथे सोबतच आपलं तेलसुद्धा छान तापलेलं आहे. तेल हे मध्यम गरम असावं. त्यामध्ये पुरी सोडून घ्यायची आणि मस्त दोन्ही साईडने आपल्याला तळून घ्यायची आहे. तर इथे बघू शकाल आपली पुरी जी आहे छान मस्त अशी टम्म फुगलेली आहे. दोन्ही साईडने मस्त तळून घेऊ. तर इथे मस्त अशी खुसखुशीत आपली पुरी बनवून तयार झालेली आहे. आता याच तेलामध्ये आपल्याला जी भजी आहे ती सुद्धा तळून घ्यायची आहे. छोटी छोटी यामध्ये आपली जी मूग डाळीची भजी आपल्याला सोडून घ्यायची आहे. आता दोन्ही साईडने आपल्याला ही भजी छान अशी थोडासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायची आहेत. खूपच खायला अप्रतिम लागतात. तर इथे बघू शकाल मस्त आपली मूग डाळीची भजी ही बनवून तयार झालेली आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊ. चला तर त्यानंतर आपण त्याच कढईमध्ये कुरडई आणि सांडोळी तळून घेणार आहोत. हे खूपच असे मानापानाचे पदार्थ असतात आणि आंब्याच्या रसासोबत स्पेशली विदर्भामध्ये खूपच आवडीने खाल्ले जातात.
चला तर मग आता नंतर इथे एका पातेल्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी करत ठेवलं आहे. त्यामध्ये घालायचं आहे थोडंसं तेल आणि थोडंसं चवीपुरतं त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि याला एक छान अशी उकळी येऊ द्यायची. तर आज आपण मस्त असं शेवळ्याचा भात बनवतोय. विदर्भामध्ये स्पेशली आंब्याच्या रसासोबत खूपच आवडीने खाल्ला जातो. आता सर्व शेवळ्या आपल्याला यामध्ये टाकून छान अशा आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे. जास्त शिजवायच्या नाही आहे, फक्त एखाद दोन मिनिट शिजवून घ्यायच्या ह्या लगेचच होतात. तर आता आपण एक वेळा चेक करून बघू. तर इथे ज्या शेवळ्या आहेत आपल्या छान अशा शिजलेल्या आहेत. तर लगेचच आपल्याला गॅस जो आहे बंद करून घ्यायचा आहे आणि लगेचच शेवळ्यामधलं जे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. एका चाळणीवर आपल्याला ह्या निथळत ठेवायच्या आहेत. तर मस्त आपल्या शेवळ्याचा भात बनवून तयार आहे. तर इथे मस्त असा झटपट आपला आमरससुद्धा तयार आहे. अप्रतिम चवीचा असा चणा मसाला खूपच खायला टेस्टी लागतो आणि मस्त अशी फ्लेवरफुल मुंगडाळीची भजीसुद्धा तयार आहे. सोबतच इथे मी काकडी, टोमॅटो आणि लिंबू सलाड ठेवलेला आहे आणि मस्त इथे माणामाणाचे आपले पदार्थ म्हणजेच कुरडई, सांडोळी आणि मस्त असा शेवळ्याचा भात खूपच अप्रतिम. सोबतच मस्त अशा टम्म फुगलेल्या आपल्या पुऱ्या. तर मस्त अशी अप्रतिम चवीची आपली Akshay Tritiya स्पेशल आमरस थाळी बनवून तयार झालेली आहे. तर आजची ही थाळी तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.